मित्रांनो, यूट्यूबतर्फे एक नवीन अपडेट आलेलं आहे. ते म्हणजे मित्रांनो, आधी तुम्ही यूट्यूब ॲप्लिकेशन आणि क्रोम ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ अपलोड करत असायचा. मित्रांनो, आता तुम्ही YT studio ॲप्लिकेशनमधून सुद्धा व्हिडिओ अपलोड करू शकणार आहात. तर त्यासाठी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन YT studio application हे अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला YT studio application हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉपमध्ये प्लसचा आयकॉन दिसत आहे, त्या प्लसच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो, असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला जो व्हिडिओ अपलोड करायचा आहे तो व्हिडिओ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. व्हिडिओ सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे टायटल, टॅग्स, डिस्क्रिप्शन टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचा आहे.